जमीन आमच्या हक्काच्या. शेखर दादा तुम आगे बढ़ो, शेखर दादा तुम आगे बढ़ो. लोकशाही धडक मोर्चाचा, लोकशाही धडक मोर्चाचा. लढेंगे, लढेंगे. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे जमीन आमच्या हक्काच्या, अरे जमीन आमच्या हक्काच्या.
आज मालेगाव शहरामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे ज्या आदिवासी बांधवांच्या जमिनी विकत घेतल्या गेल्या, कुठले अटी अटी शर्तीचं पालन न करता, त्यांना माहिती न करता आणि त्यांनाच मारझोड करण्यात आली, त्यांचेच घरं तोडण्यात आली. आणि ज्यावेळेस घरं तोडत असताना मला तिथल्या पीडित लोकांनी संपर्क केला आणि त्यावेळेस मी तिथं गेलो असता माझी जे ती परिस्थिती पाहून माझं मन सुन्न झालं. पोलीस प्रशासनाचे अधिकारी समोर असताना त्यांना मारझोड झाली, त्यांचे घरं तोडण्यात आले, परंतु उलट पोलीस प्रशासनाने त्यांना मदत करण्याऐवजी त्या पीडित लोकांना जेलमध्ये चार पाच तास बसून ठेवलं. म्हणजे मालेगाव तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडण्याचं म्हणजे कायदा सुव्यवस्था राहिला का नाही, आणि कायदा सुव्यवस्थेचा सगळ्यात मोठा प्रश्न आज मालेगाव शहरामध्ये निर्माण झालेला आहे. मग या गुंडांचे आका कोण, हे जमिनीचे व्यवहार करणारे आका आणि आकाचे आका कोण, हा सुद्धा मालेगाव तालुक्यामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. जर पोलिसांसमोर मारझोड होत असेल, त्यांच्यावर दादागिरी होत असेल आणि पोलीस प्रशासन त्यांच्या आमची प्रमुख मागणी अशी आहे की एक एकशे सात गटांमध्ये जी शेती आहे ती शेतीची खरेदी रद्द होऊन जे मूळ मालक आहेत आदिवासी, त्या आदिवासी बांधवांना ही जमीन मिळावी.
प्रमुख मागणी काय?
कारण या जमिनीचे त्यांनी कुठले पैसे घेतलेले नाही, कुठं खरेदी करून दिले नाही किंवा कुठं कागदपत्र करून दिले नाही आणि जमीन विकलेली नसताना याच लोकांना तिथून हाकलण्यात येत आहेत. म्हणून जे मूळ मालक आहेत ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना ही जमीन मिळावी आणि त्यांचा हक्क आणि अधिकार त्यांना मिळावा, यासाठी आम्ही लोकशाही धडक मोर्चा आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली आंदोलन करत आहोत.
लढेंगे, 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 लढेंगे. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आमची जमीन आम्हाला परत, आमची जमीन आम्हाला परत.